आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या पुस्तकातील 20वी कथा आयुष्याचे धडे, त्यातील तिसरा धडा. मी फाउंडेशनसाठी काम करायला सुरुवात केल्यानंतर माझी क्षितिजच बदलली. मी गरीबातल्या गरीब माणसाला भेटले, त्याचबरोबर अत्यंत प्रतिभासंपन्न कलावंत, नैसर्गिक आपत्तीमध्ये आपलं सर्वस्व गमावून बसलेले लोक, अपरंपार परिश्रमानं यशाचं शिखर गाठलेले लोक, अशा विविध प्रकारच्या लोकांचा मला सहवास लाभला. देणगीचा स्वीकार करून नंतर पाठ फिरवून निघून जाणारे, परत ओळखही न दाखवणारे सुद्धा मला भेटले. हे सर्व लोक माझ्या समोरच्या भल्या मोठ्या कॅनव्हासचा एक हिस्सा बनले. अनेकदा एक गोष्ट मला कळून चुकली, लोक स्वतःला समाजामध्ये वावरत असताना जसं पेश करतात तसं ते अंतर्यामी कधीच नसतात. जसजसे तुम्ही त्यांच्या अधिकाधिक जवळ जाता तसा त्यांनी पांघरलेला बुरखा गळून पडतो. फाउंडेशनच्या सुरुवातीच्या काळामध्ये जर माझी कोणी फसवणूक केली तर मला अतिशय दुःख व्हायचं आणि मला खूप संताप यायचा. मग मी त्या व्यक्तीला फोन करून त्या व्यक्तीची चांगली कान उघाडणी करायची. माझा संताप, माझी चीड, निराशा या सर्व भावना मी सरळ त्याच्या तोंडावर व्यक्त करायची. अजूनही मला असे फसवणुकीचे कितीतरी प्रसंग आठवतात. मुलांनी आईवडिलांची फसवणूक केल्याचे किंवा आईवडिलांनी मुलांचा गैरफायदा घेतल्याचे सुरुवातीच्या काळात मी ते पाहिलं की मनावर नैराश्याचं मळब दाटून जायचं. काही वर्षापूर्वीची गोष्ट, आम्ही फाउंडेशनमध्ये दर सोमवारी सकाळी गरीब गरजू लोकांना बोलावून काही विशिष्ट प्रकारच्या असाध्य रोगावरील औषधं विकत घेण्यासाठी त्यांना आर्थिक मदत करायचो. हे लोक बरेच वेळा कॅन्सरचे रुग्ण असत आणि ते हॉस्पिटलकडून पत्रसुद्धा घेऊन येत. एक दिवस माझी कार फाउंडेशनच्या मुख्य फाटकापाशी थांबलेली होती. बाहेर पाऊस पडत होता आणि माझ्याकडे छत्री नव्हती, म्हणून मी गाडीमध्येच बसून राहिले. मी आजूबाजूला पाहिलं तर आमच्या कारच्या बाजूलाच आणखी एक कार होती. त्या कारमध्ये मागच्या सीटवर एक स्त्री बसली होती. मी निरखून पाहिलं तर ती कानातल्या हिऱ्याच्या कुड्या काढत होती. नंतर ती तिथेच कारमधून उतरली. त्यावेळी मला त्याचं विशेष काही वाटलं नाही. जरा वेळानं कुणीतरी माझ्यासाठी छत्री घेऊन आलं आणि मी उतरून ऑफिसामध्ये गेले. तिथे पाहिलं तर ती स्त्री औषधासाठी पैसे मागायला आली होती आणि ती सोबत एक पत्रसुद्धा घेऊन आली होती. ही घटना जर 10 वर्षापूर्वी घडली असती तर मी नक्कीच त्या स्त्रीची चांगलीच कान उघाडणी केली असती. पण आत्ता मी तिच्याकडे पाहून हसून म्हणाले, सॉरी मॅडम, आम्ही तुम्हाला पैसे नाही देऊ शकत. त्याचं काय आहे, ही औषधं हिऱ्याच्या कुड्यांपेक्षा नक्कीच स्वस्त असतात. या औषधांची तुमच्यापेक्षा गरज असणारी अनेक माणसं आहेत. आता माझा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला आहे. बऱ्याच लोकांकडे पैसा आला की त्यांची मूल्य बदलतात. पैशामुळे माणसात अंतर्बाह्य बदल घडून येतो. पैशाचा मोह पडला नाही अशी व्यक्ती विरळीच. मी तर असं पाहिलंय की पैशाचा जिथे संबंध येतो तिथे आपल्याला जास्तीत जास्त पदरात पाडून घेण्याचीच लोकांची वृत्ती दिसून येते. परिस्थितीचा शक्य तेवढा फायदा उठवण्याकडे जास्तीत जास्त लोकांचा कल दिसून येतो.